शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतशिवार या कार्यक्रमामध्ये मी शीतल निमजे सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, आजच्या कार्यक्रमामध्ये ऐकूयात मान्सूनचे आगमन आणि आपत्कालीन परिस्थितीत पीक नियोजन याविषयी Pritam Patil, आचार्य संशोधक विद्यार्थी, कृषी हवामानशास्त्र विभाग, कृषी महाविद्यालय यांची वैशाली वांगीकर यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, खरीप हंगामाला लवकरच सुरुवात होणार आहे आणि या खरीप हंगामासाठी जो मान्सून आपल्याला महत्त्वाचा आहे त्या पावसाची आतुरतेने शेतकरी बंधू वाट बघत असतात आणि या खरीप हंगामावरच आपलं हे उत्पादन पिकांचं अवलंबून असतं. कारण जून आणि सप्टेंबर या मान्सूनच्या काळात साधारणपणे वर्षभरात हे पाऊस हा पडत असतो. यामुळे मग शेतीबरोबरच नद्या, धरणं, तलाव, विहिरी भरण्यासाठी देखील हा मान्सून अतिशय महत्त्वाचा असतो. आणि शेतकरी बंधूंनो, फक्त पाऊस आला म्हणजे मान्सूनची सुरुवात झाली असं नसतं, तर एखाद्या ठिकाणी विशिष्ट कालावधीतील पावसाचं प्रमाण, वाऱ्याचा वेग आणि तापमानाची स्थिती पाहूनच हवामान विभागाचे जे काही तज्ज्ञ असतात त्या ठिकाणी मान्सून ऑनसेट झाल्याचं म्हणजेच मान्सूनची सुरुवात झाल्याचं हे जाहीर करत असतात. आणि वेळोवेळी आपल्याला जो हवामानाचा सल्ला आपल्याला प्राप्त होत असतो त्या अंदाजानुसारच आपण आपल्या शेतीची कामंही करत असतो. कारण प्रत्येक आठवड्यातली हवामानाची स्थिती कशी आहे आणि त्या हवामानामध्ये आपल्याला कोणती कामं करायची आहे, कशा पद्धतीने पावसाचं आगमन राहणार आहे आणि पिकांचं नियोजन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे हे यावरून ठरत असतं. आता मान्सूनचं आगमन हे छानच होणार यात तर काही वाद नाही, पण तरीही जर पावसाला यदा कदाचित उशीर झाला असेल तर अशा परिस्थितीत देखील आपण आपत्कालीन परिस्थितीत देखील आपल्या पिकाचं नियोजन आपण चांगल्या प्रकारे करायला पाहिजे आणि ही माहिती वेळेवर आपल्यापर्यंत असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी वारंवार तज्ज्ञ मंडळी आपल्याशी संवाद साधत असतात आणि या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती देखील पोहोचवित असतात. चला तर मग आजच्या कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत मान्सूनचे आगमन आणि आपत्कालीन पीक नियोजन याविषयीची माहिती सांगण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत Pritam Patil, आचार्य संशोधक विद्यार्थी, कृषी हवामानशास्त्र विभाग, कृषी महाविद्यालय. तर सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
तर सर, आता ज्या मान्सूनच्या आगमनाची वाट शेतकरी बंधू बघत असतात तर त्याचं आगमन कधी होणार आहे आणि त्याच प्रकारे नैऋत्य मोसमी पाऊस म्हणजे काय आणि त्याचं आगमन कधी जाहीर करतात याविषयी शेतकरी बंधूंना काय मार्गदर्शन कराल बरं?
तर सुरुवातीला सर्व शेतकरी बंधूंना येणाऱ्या खरीप हंगामासाठी खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच.
तर साधारण आपण बघतो आपल्याकडं महत्वाचे तीन हंगाम असतात शेतीच्या दृष्टिकोनातून.
हो.
त्यामध्ये येतो खरीप, रब्बी आणि उन्हाळ्याचा हंगाम. पण सगळ्यात जास्त उत्पन्न देणारं, सगळ्यात जास्त पिके येणारे हे खरीप हंगाम असते, जे निर्णायक असते. त्याच्या नियोजनानुसार आपलं पूर्ण वर्षभराचं सायकल चालत असते.
खरे खरे.
तर याच्यासाठी महत्वपूर्ण गोष्ट कोणती असते तर ती नैऋत्य मोसमी पर्जन्य, म्हणजे त्यालाच आपण मान्सून असं म्हणतो. तो खूप महत्वाचा आहे.
बरं.
मान्सून हा साधारणपणे आपल्या भारत उपखंडात जून ते सप्टेंबर या महिन्यात राहतो. आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर साधारण तो 6 ते 7 जूनच्या दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तो येऊन पोहोचतो. पण याची सुरुवात कधी होते, कोण याच्याबद्दलची माहिती जाहीर करतो, याच्याबद्दल एक थोडक्यात आपण जाणून घेऊ.
नक्कीच.
साधारणपणे आपलं भारत हवामान विभाग, ज्याला आपण इंडिया मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट असं संबोधतो, तो हे मान्सूनाचे आगमन, त्याचं पुढचं जे कसं हालचाल असते, प्रगती असते, याच्याबद्दलची माहिती आपल्याला वेळोवेळी देत असते.
बरोबर. अच्छा.
याच्यासाठी IMDने काही मार्गदर्शक तत्वे बनवलेले आहेत, ज्या पॅरामीटर्सच्या वरती ज्यावेळी ते मार्गदर्शक तत्वे फुलफिलमेंट होतात, म्हणजे पूर्ण होतात, त्यावेळीच आपल्या IMD मान्सूनाचे आगमन जाहीर करत असते.
अच्छा. बरं.
आपल्या सर्वांना माहिती आहे की साधारणपणे 1 जूनला केरळमध्ये मान्सूनचं आगमन होतं. पण दरवर्षी हीच परिस्थिती नसते.
बरोबर.
काही वेळा ती 30-31 मेला असते, काही वेळा ती 5-6 जून पर्यंत पण लांबवली जाते. मग याच्यासाठी आपल्या IMD तीन महत्वपूर्ण जे पॅरामीटर्स आहेत, हवामानाचे जे घटक आहेत, त्याच्यावर आधारित मान्सूनच्या आगमनाची माहिती देत असते.
बरोबर.
त्याच्यामधला पहिला आहे पर्जन्यमान, दुसरा आहे वारे आणि तिसरा आहे आउटगोईंग लॉंग वेव्ह रेडिएशन, ज्याला बाहेर पडणारे दीर्घतरंगीय किरण असं म्हणतो.
बरोबर.
हे तीन महत्वाचे घटक आहेत, त्याच्या बेसिसवर आपलं IMD monsoon कधी येणार याच्याबद्दलची माहिती देतो.
बरं.
त्याच्यामधला पहिला आहे पर्जन्यमान. साधारणपणे 10 मे नंतर जर मिनिकॉन, अमिनी, तिरुअनंतपुरम, पुनलूर, कोल्लम अशा एकूण 14 वेगवेगळ्या स्थानकांपैकी 60% स्थानकांवर सलग 2 दिवस जर 2.5 मिलीमीटर म्हणजे 2.5 मिलीमीटर पाऊस किंवा त्याहून अधिक पाऊस झाला तर त्याच्या दुसऱ्या दिवशी मान्सून आला असं आपलं भारतीय हवामान विभाग जाहीर करतं.
अच्छा.
म्हणजे याच्यासाठी साधारणपणे 14 पैकी 9 कमीत कमी जे हवामानाचे मोजमाप केंद्र आहेत, स्थानक आहेत, याच्यावर हे पर्जन्याचं जे काय क्रायटेरिया आहे हे पूर्ण होणे अत्यंत गरजेचं आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर दुसरं जे असतं ते वारं, जे पश्चिमेकडून येतं, जे नैऋत्य मोसमी वारं म्हणतो, दक्षिण पश्चिम वारे म्हणतो. हे वारे विषुववृत्तापासून 10 अंश उत्तर अक्षांशापर्यंत साधारण 600 हेक्टोपास्कल उंचीपर्यंत असं हे कंटिन्युअस राहिले, सतत राहिले आणि त्यासोबतच 5 ते 10 अंश उत्तर अक्षांश आणि 70 ते 80 अंश पूर्व रेखांश या क्षेत्रामध्ये 925 हेक्टोपास्कल उंचीवर या वाऱ्याचा वेग जर 15 ते 20 नॉट्स असेल तरच म्हणतो की नैऋत्य मोसमी वारे चालू झाले.
अच्छा.
मग असेच आणखीन आहे ते OLR म्हणजे आउटगोईंग लॉंग वेव्ह रेडिएशन, जे की कमीत कमी या मगाशी सांगितलेल्या क्षेत्रावर इन्सॅट उपग्रहाद्वारे मोजले जाते, त्यावेळी त्याचं जर मूल्य 200 वॅट प्रति चौरस किलोमीटरपेक्षा कमी असेल आणि हे तिन्ही पण वेगवेगळे क्रायटेरिया जर पूर्ण होत असतील तर त्यावेळी आपलं भारत हवामान विभाग मान्सून दाखल झालं याच्याबद्दलची जी काय बातमी असते ती जाहीर करते.
अच्छा, म्हणजे तीन अतिशय महत्त्वाचे असे घटक आहेत की ज्यावर पावसाचं आगमन हे अवलंबून असतं. त्यामध्ये तुम्ही सांगितलंय की म्हणजे पर्जन्यमान, वारे आणि बाहेर पडणारे दीर्घतरंगीय किरण निर्गम, नाही का?
येस,
या आधारेच तज्ज्ञ म्हणजे आगमन मान्सूनचं झालेलं आहे हे जाहीर करतात, नाही का सर?
हो.
तर आता महाराष्ट्रात सरासरी पावसाचं प्रमाण हे कसं असतं आणि त्याचं मग आपल्या शेतीच्या दृष्टिकोनातून काय महत्त्व आपल्याला विशद करता येईल?
भारतीय हवामान विभागाने या वर्षीचा जो पहिला पावसाचा अंदाज दिला त्यामध्ये असं सांगितलं होतं की भारतात एकूण सरासरीच्या 105% प्लस मायनस 5% एवढा पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजे साधारणपणे 100 ते 110% पर्यंत पाऊस राहू शकतो.
बरं.
तो प्रत्येक विभागनीय, प्रत्येक जिओग्राफिकल एरियानुसार, भौगोलिक परिस्थितीनुसार बदलत राहणार आहे.
खरे.
महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात साधारणपणे 1000 ते 1200 मिलीमीटर इतका सरासरी पाऊस पडतो, पण तो प्रत्येक विभागात वेगळा वेगळा आहे.
हं. हं.
जसे की जर कोकणाचा भाग घेतला, घाटमाथ्याचा भाग आहे, तो डोंगराळ प्रदेश आहे, तर तिथं सर्वाधिक पाऊस आपल्याला पाहायला मिळतो.
हं.
साधारण 2500 मिलीमीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण पाऊस मिळतो.
बरं.
पण तोच विदर्भ किंवा मराठवाडा असेल या भागाकडे गेला तर तो पाऊस कमी होताना दिसतो.
हं.
जसे की विदर्भामध्ये साधारणपणे 1000 ते 1200 मिलीमीटर पाऊस हा वार्षिक सरासरी राहतो, तर मराठवाड्यात तो 700 ते 900 मिलीमीटर राहतो आणि हे प्रमाण दरवर्षी बदलत राहतं.
हं.
मग त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे जे काही भौगोलिक परिस्थितीनुसार त्याच्यावर परिणाम होत असतात.
हं. हं.
सोबतच पूर्ण पृथ्वीवर होणाऱ्या हालचाली, ज्याच्यामध्ये इल निनो, ला निना यासारखे जे काही वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत त्याचाही त्याच्यावर परिणाम होत असतो.
एकंदरीतच मराठवाडा असेल, विदर्भ असेल, यामधली स्थिती देखील वेगवेगळी असू शकते, नाही का सर, पाऊस वितरण होण्याची, नाही का?
हो.
तर आता जो मान्सून काळातील जो खंड म्हणतात सर, नाही का, की म्हणजे वेळेवर पावसाची सुरुवात होते आणि मध्येच मग कुठंतरी थोड्या दिवसानंतर पाऊस पडतो, नाही का?
हां हां
तर ते खंड म्हणजे आपल्याला काय सांगता येईल बरं?
हां. साधारणपणे म्हणतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये 8 जूनला पाऊस येतो, म्हणजे मान्सूनची सुरुवात.
हं.
परंतु ही मान्सूनची सुरुवात झाली म्हणजे आपण लगेच पेरणी करावी का, म्हणजे त्याच्यावर आपण पुढचे निर्णय कसे घ्यायचे शेती संदर्भात, याच्याबद्दल एक शंका कायमच राहते. बहुतांश वेळा असं होतं की पाऊस येतो, सुरुवातीला जोरदार पाऊस होतो आणि नंतर अचानक उघडीप पडते, कोरडे दिवस येतात.
हं. हं, हं.
मग हाच एक प्रकार असतो जो शेतीला खूप तोटा देणार असतो. मग ही नेमकी परिस्थिती आपण समजावून, आपल्या इकडे येणारा मान्सून महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जुलै ते ऑगस्ट महिन्यात सर्वाधिक पाऊस पडणार असतो. त्याच्यामध्ये साधारण जर भौगोलिक परिस्थिती बघितली पूर्ण आपल्या भारताची, तर राजस्थानमधील गंगानगरपासून पश्चिम बंगालच्या कोलकातापर्यंत एक मधला जो पट्टा आहे या भागात उन्हाळ्यात तापमान खूप असतं, याच्यामुळे तिथं कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो आणि ह्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे हिमालयाकडचा भाग आणि दक्षिणेकडचा भाग हा विभागला जातो.
हं.
मग इथे काय होतं की या पट्ट्याच्या उत्तरेला हिमालयाकडून येणारे थंड वारे, सोबतच पट्ट्याच्या दक्षिणेला समुद्रावरून आणि आपले जे खालचे महत्वपूर्ण राज्य आहेत त्यांच्याकडून येणारे जे वारे आहेत हे एकमेकाला तिथं टक्कर बसते. त्याचा परिणाम हा आपल्या मान्सूनवर होत असतो.
अच्छा.
आणि हा जो मधला पट्टा असतो यालाच मान्सून खंदक किंवा मान्सून ट्रफ असेही संबोधले जाते.
हं, हं. आणि आता सर, महाराष्ट्रातील मान्सून खंडाचे प्रकार नेमके कोणते सांगता येतील आणि त्याचं देखील मग व्यवस्थापन कसं करायला पाहिजे बरं?
साधारणपणे महाराष्ट्रातील बहुतांशी शेती ही आपल्या पर्जन्य आधारित शेती आहे, ज्याला रेनफेड फार्मिंग म्हणतो.
हं.
याच्यामुळे शेतीचं नियोजन करताना पाऊस कधी आला, किती प्रमाणात आला, कुठल्या भागात जास्त पडला, कुठल्या भागात कमी पडला, ही सगळी माहिती आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. जर साधारण आपण बघितलं तर पीक याचं पूर्ण लाईफ सायकल आपण विभागित केली तर सुरुवातीचा जो भाग असतो, जो अर्ली ग्रोईंग स्टेज, मधला असतो तो व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टेज आणि शेवटचा असतो तो मॅच्युरिटी स्टेज.
हं.
या तिन्ही स्टेजमध्ये त्याला पावसाची आवश्यकता असते. याच्यानुसारच आपण मान्सूनमध्ये येणाऱ्या खंडांची विभागणी करू शकतो. पहिलं कोणतं? पूर्व हंगामी पावसातील खंड, अर्ली सीझनल मान्सून ब्रेक.
हं. हं.
या खंडामध्ये काय होतं, जेव्हा मान्सून लवकर येतो, जर हा पाऊस लवकर आला आणि त्याच्यानंतर त्वरित काही दिवसानंतर पावसात खंड पडला, पुढचे 7 ते 15 दिवस पाऊसच नाही पडला, तर हा असतो पूर्व हंगामी पावसातील खंड, अर्ली सीझन रेनफॉल ब्रेक.
हं. बरं. अच्छा.
मग ह्याच्यामुळे काय होतं, शेतकरी बंधू काय करतात की पाऊस पडला त्याच्यामुळे ते पेरणी करतात, पण पेरणी केल्यानंतर ती उगवण्यासाठीची आवश्यक जी आर्द्रता असते जमिनीतील ती पूर्ण होत नाही, ती आवश्यकता भागत नाही.
हं, हं.
त्याच्यामुळं जे बी असतं ते उगवतं आणि पुन्हा ते मरून जातं. यामुळे शेतकरी बांधवांवर दुबार पेरणीची परिस्थिती निर्माण होते.
अगदीच, अगदीच.
मग याच्यासाठी उपाययोजना शेतकरी बांधव कसं करू शकतात, तर पहिल्यांदा आपल्या भागात किती पाऊस पडला याची नोंदणी आपल्याकडे असणार गरजेचं.
हं. खरे.
साधारणपणे सर्वच विद्यापीठांकडून असं शेतकरी बांधवांना सल्ले दिले जातात की कमीत कमी खरीपातील पेरणी सुरू करण्या अगोदर आपल्या भागात 100 मिलीमीटर पाऊस पडला आहे का याची खात्री करणे आणि मगच तिथे पेरणी करणे.
हं. हं, हं.
कारण कमीत कमी 100 मिलीमीटर पाऊस पडल्यानंतरच त्या बियांना उगवण्यासाठीची जी परिस्थिती आहे ती उपलब्ध होते.
अगदीच. हं. बरोबर आहे.
याच्यासोबतच पूर्व मान्सून पर्जन्य किती पडलं याचा पण आपण आढावा घेणं गरजेचं असतं.
हं.
जसे की आता सद्यस्थितीला आपल्या इकडं संपूर्ण महाराष्ट्रात पूर्व मोसमी भरपूर पाऊस झालेला आहे, काही काही भागात पाणी साठण्या इतकं पाऊस झालेला आहे.
हं, हं. हो.
मग त्याचं पण रेकॉर्ड आपल्याकडनं असणं गरजेचं. जर पाऊस उशिरा आला तर पेरणी ही तशा उशिरा वेळेत कराव्या. सोबतच आपल्या जमिनीच्या भोवती कंपार्टमेंट बंडिंग किंवा सरीवारंबे तयार करणे, जेणेकरून जो काही पाऊस पडेल तो आपल्याला जमिनीत मुरवता येईल आणि जमिनीची पाणी पातळी वाढवते.
हं.
यासारख्या वेगवेगळ्या जर गोष्टी शेतकरी बांधवांनी आत्मसात केल्या तर पूर्व हंगामी जो काय मान्सून ब्रेक येतो त्याचा आपल्याला प्लॅनिंग करण्यासाठी खूप उपयोग होऊ शकतो.
हं. हं, हं. नक्कीच, नक्कीच.
त्याच्यासोबत दुसरा असतो तो मध्यम हंगामी पावसातील खंड.
हं.
हा साधारणपणे जुलै ते ऑगस्ट दरम्यान असतो, ज्यावेळी पिकाची वाढ होत असते, व्हेजिटेटिव्ह स्टेजमध्ये पीक असतं.
हं. हो.
तर अशा वेळी पाऊस पडलाच नाही किंवा पावसामध्ये खंड आला तर शेतकरी बांधवांनी काय करावं, तर जीवनदायी सिंचन म्हणजे काय, लाईफ सेव्हिंग इरिगेशन त्यांना देणं गरजेचं आहे.
हं. हं.
त्याच्यासोबतच आंतरपिकाचा वापर करावा, जेणेकरून होणारे बाष्पीभवन कमी होईल. त्याच्याबरोबरच जर एखादे पीक हा सक्सेसफुल नाही झालं, ते तिथंच मरून गेलं, तर दुसरं पीक शेतकरी बांधवांना उत्पादन देण्यासाठी मदत करू शकते. याच्यासोबतच अँटी ट्रान्सपरंट असतील, ग्रोथ रिटार्डंट असतील, याचा वापर करावा, जेणेकरून लागणारं पाणी हे कमी लागेल, पिकाची वाढ हळूवार होईल आणि होणारा तोटा कमी होईल. याच्यासोबत शेतकरी बांधव आच्छादनाचा वापर करू शकतात. त्याच्यानंतर येणारा तिसरा असतो तो म्हणजे उशिरा येणारा पावसातील खंड, लेट सीझनल किंवा टर्मिनल रेनफॉल ब्रेक असं म्हणतो. तो सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात येतो, पिकाच्या शेवटच्या टप्प्यात. तर अशा वेळी पावसात खंड पडला आणि इष्टतम वाढ पिकाची झाली नाही, म्हणजे आपल्याला हवी इतकी झाली नाही, तर पिकाची गुणवत्ता ढासळते, उत्पन्नात घट होते. अशा वेळी काय करायचं, शेतकरी बांधवांनी पाण्याची पुनर्वापरासाठीची जी काही यंत्रणा आहे ती आपल्याकडे तयार असणं आवश्यक आहे, म्हणजे ज्याला आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणू शकतो, जेणेकरून हा पाऊस आपल्याला पूर्ण पीक कंप्लीट होईपर्यंत आपल्याला वापरता येईल. याच्यासोबतच जलद परिपक्व होणारे किंवा कमी कालावधीत येणारे पिकांची निवड करणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेवटच्या टप्प्यात पाण्याची कमतरता भासत असेल तर त्यावेळी तुषार सिंचन किंवा ठिबक सिंचन यासारखी व्यवस्था आपल्या शेतीमध्ये असणं गरजेचं आहे. याच्यासोबतच वेगवेगळ्या आच्छादनाचाही वापर करून शेतकरी बंधू पाण्याचा पुरेपूर वापर करू शकतो.
निश्चितच सर. तर आता पाऊस चांगल्या प्रकारे पडणार यात काही शंका नाही, पण तरी जरी आपत्कालीन परिस्थिती जर निर्माण झाली समजा, तर त्याही ठिकाणी आपला शेतकरी बंधू म्हणजे यासाठी देखील तयार असायला हवा. तर त्यासाठी या आपत्कालीन परिस्थितीवर मात करण्यासाठी मग ठळक अशा कोणत्या बाबी शेतकरी बांधवांनी लक्षात घेतल्या पाहिजे?
साधारणपणे आपण खूप विचार केला तर आपल्याला दिसून येईल की महाराष्ट्रात सर्वाधिक विद्यापीठे वेगवेगळ्या कार्यक्षेत्रात कार्यरत. त्या प्रत्येक विद्यापीठांकडून दरवर्षी त्या भागासाठी आपत्कालीन पीक नियोजन, त्याला कॉन्टिजन्सी क्रॉप प्लॅनिंग असं म्हणतो, या प्रोव्हाइड केल्या जातात. म्हणजे भलेही हवामान विभागानं ॲक्युरेट अंदाज सांगितला असेल, पाऊस बरोबर येईल म्हणजे जेवढा येईल तेवढा सांगितलं असेल, तरी पण आपण आपल्यासाठी प्रोटेक्शन म्हणून, कारण हवामानाचा बदल कधी होईल काय सांगता येत नाही, त्याच्यामुळं त्याचं नियोजन व्हावं म्हणून कॉन्टिजन्सी प्लॅनिंग आपल्याकडे तयार असतं.
अगदी अगदी,
मग याच्या पद्धतीनं काय होईल, साधारणपणे जर हे नियोजन आपण आत्मसात केलं तर होणारा तोटा कमी होईल आणि जे काही आपत्ती येत आहे त्याची वारंवारिता किंवा याची जी काही इंटेन्सिटी असते ती आपण कमी करू शकतो.
अगदीच अगदीच. तर याही परिस्थितीवर मग मात करण्यासाठी मग कोणते उपाय शेतकरी बांधवांनी लक्षात घेतले पाहिजे बरं सर?
सर्वप्रथम जे शेतकरी बांधव ज्या विभागात आहे त्या विभागातील जे कृषी क्षेत्र आहे ते कोणत्या विद्यापीठांतर्गत येतं त्यांचे सल्लामसलती घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण प्रत्येक विभागाने आपल्याकडे एक कृषी विद्यापीठ आहे. जसे की पश्चिम महाराष्ट्रासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे, मराठवाड्यासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे, विदर्भासाठी पंजाबराव देशमुख अकोल्याचं कृषी विद्यापीठ आहे, तसंच कोकणासाठी आहे. हे त्या त्या विद्यापीठातील कृषी विद्यापीठे ही त्या त्या भागातील प्रमुख पिकांसाठी खूप सेन्सिटिव्ह माहिती देत असतात. याच्यामध्ये पहिला भाग असतो तो पीक कोणतं घ्यायचं आणि कोणत्या वाणांचा वापर करावा.
अगदीच.
म्हणजे येणारा जे काय हवामानाचा अंदाज असेल त्या हवामानाच्या अंदाजानुसार त्या पूर्ण हंगामासाठी जो पीक म्हणजे एकदम आयडियल राहील, योग्य राहील असं पीक घेणं अत्यंत गरजेचं आहे.
हं. हं. बरोबर.
जर पावसाचा खंड पडत असेल अशी माहिती जर आपल्याकडे येत असेल तर कमी कालावधीत पूर्ण होणारे पिके आपण घेणं गरजेचं आहे.
हं. हं.
याच्यासोबतच जर पाऊस पूर्ण हंगामभर पडेल पण त्याची इंटेन्सिटी, त्याचा अमाऊंट जर कमी असेल तर त्यावेळी कमी पाऊस लागणारे, कमी पाणी लागणारे पिकं आपण घेतले पाहिजे.
हं. हं. अगदीच, अगदीच.
आणि त्याच्यासोबतच जर शक्य असेल तर शेतकरी बांधवांनी आंतरपिकाचा आत्मसात करावा, जेणेकरून जर त्याच्यापैकी एखादं पीक जरी फेल गेलं म्हणजे ते पूर्ण वाढ त्याची नाही झालं तर शेतकरी बांधवांना दुसरं पीक हे तारू शकतं.
हं. हं. हां.
विद्यापीठांनी दिलेल्या सर्व शिफारशींचा वापर शेतकरी बांधवांनी करणं अत्यंत गरजेचं आहे.
नक्कीच सर. हं.
जलव्यवस्थापन म्हणजे मान्सून येतो आणि त्याच्यानंतर पाऊस होऊन निघून जातो, पण ते पाणी आपण साठवून ठेवतो का किंवा ते पाणी पुनर्वापर आपण कसं करता येतं, याच्यासाठी जलव्यवस्थापन अत्यंत महत्वाचं आहे.
हं. हं. हं, हं.
कारण पूर्ण वर्षभरासाठी जेवढा पाऊस पडतो त्याच्या साधारणपणे 80 ते 85% पाऊस हा फक्त नैऋत्य मोसमी पावसातूनच पडतो.
हं, हं.
मग हे पाणी वाचवून ठेवण्यासाठी आपल्याकडं शेततळी असणं गरजेचं आहे, खंदके असणं तर गरजेचं आहे.
हं.
हे जर आपल्याकडे मान्सूनच्या अगोदर तयार असतील तर याच्यामध्ये भरपूर पाणी साठवता येतं, त्याच्यामुळे जमिनीमधील पाण्याची पातळी वाढवता येते आणि भविष्यात जेव्हा जेव्हा पाण्याची आवश्यकता लागेल त्यावेळी ते पाणी आपण वापरू शकतो.
हं.
याच्यासोबत बाष्पीभवनातून पाऊस पाणी वाया जातं, याचं प्रमाण कमी करण्यासाठी शेतकरी बांधव शेततळ्यावर त्याच्यासोबतच पिकामध्येही आच्छादनाचा वापर करू शकतो.
हं.
आता शेततळ्यांमध्ये कसं तर वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स मिळतात जे बाष्पीभवनाचा रेट कमी करतात किंवा लहान लहान आकाराचे जे चेंडू असतात प्लास्टिकचे तेही शेततळ्यावर आपण अंथरू शकतो, जेणेकरून बाष्पीभवन हे कमी होत असतं.
हं. हं, हं. हं. अच्छा.
मग अशा वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा शेतकरी वापर करून जलव्यवस्थापन करू शकतो.
हां.
महत्वाचे काही घटक आहेत, त्याच्यामध्ये येतो पहिला खत आणि पोषण व्यवस्थापन. कारण पाण्याचं प्रमाण कमी पडल्यामुळे पिकांचं वाढ ही कमी होते, पिकांची वाढ ही खुंटते. मग अशा वेळी त्याला योग्य रीतीने जे कृषी तज्ज्ञ आहेत त्यांच्या मार्गदर्शनांतर्गत योग्य प्रमाणात खत व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे.
हं.
आपण वेळोवेळी जे आपल्या आसपास असणारे जे कृषी विज्ञान केंद्र आहेत, कृषी विद्यापीठ आहेत, कृषी संशोधन केंद्र आहेत, इथल्या तज्ज्ञांना जाऊन पिकाची अवस्था सांगणे आणि त्याचनुसार तेथील सल्ला मसलतीनुसार खत आणि पोषण व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे.
हं. अगदी बरोबर.
याच्यासोबत शेतकरी बांधवांना एक जम्याची बाजू असते ती म्हणजे पीक विमा.
हं. हं, हं.
जर आपत्कालीन परिस्थितीत पाऊस कमी पडला, हंगाम फेल गेला तर अशा वेळी पीक विमा ही भरपाई देऊ शकते.
हं. हं.
याच्यासाठी भारत सरकार असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल यांच्याकडून वेगवेगळ्या योजना ह्या वेळोवेळी जाहीर केल्या जातात. म्हणजे एक फेमस म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजना किंवा राष्ट्रीय कृषी विमा योजना यासारख्या ज्या विमा योजना आहेत याचंही शेतकऱ्यांनी उपभोग घेणं गरजेचं आहे.
हं. हं.
जेणेकरून जर पीक फेल गेलं तर अशा परिस्थितीत त्यांना जी काय आर्थिक जो तोटा होणार आहे तो सुधारण्यासाठी मदत होऊ शकते.
हं, हं. बरोबर आहे.
याच्यासोबतच हे जे काही सल्ले असतात भारतीय हवामान विभागाकडून जे आलेले पावसाचे अंदाज असतात याच्या आधारित आपले कृषी विद्यापीठे, संशोधन केंद्रे यांच्याकडून वारंवार कृषी सल्ला दिला जातात.
हं.
ज्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा उल्लेख करणारा म्हणजे ग्रामीण कृषी मौसम सेवा ही योजना. या योजनेअंतर्गत प्रत्येक आठवड्यातून 2 वेळा मंगळवारी आणि शुक्रवारी ही पुढील 5 दिवसाच्या वातावरणानुसार पीकनिहाय नियोजन दिले जाते याच्यामधून. तर याचा आत्मसात शेतकरी बंधू करू शकतात, जेणेकरून पुढील आठवड्यामध्ये काय होणार आहे, कशी परिस्थिती येणार आहे याचं नियोजन करण्यासाठी शेतकरी बांधवांना फायदा होऊ शकतो.
अगदीच. नक्कीच सर.
आणि एक शेवटचा महत्त्वाचा भाग म्हणजे शेतकऱ्यांनी एकत्र येऊन नियोजन करणं अत्यंत गरजेचं, कारण एखाद्या भागात मोठं तळी बनवणे किंवा पाणी साठवण्याची व्यवस्था करणे हे एकट्या दुकट्या शेतकऱ्याचं काम नाही. याच्यासाठी ग्रामपंचायत लेवलवर किंवा तालुका पातळी लेवलवर वेगवेगळ्या गटांनी एकत्र येऊन वेगवेगळ्या NGO असतील त्यांच्यासोबत काम करून आपल्या भागात पाणी साठवण्याची यंत्रणा, पाणी जिरवण्याची यंत्रणा करणे अत्यंत आवश्यक आहे. याचा फायदा जेव्हा जेव्हा पावसात खंड पडेल त्यावेळी त्या पाण्याचा आपण शेतीसाठी वापर करून घेऊ शकतो.
अगदीच. म्हणजे आपत्कालीन परिस्थितीत देखील आपण कशा पद्धतीने तयार राहायला हवं याविषयी खूप छान असं मार्गदर्शन तुम्ही शेतकरी बांधवांना केलेलं आहे सर. तर शेवटी जाता जाता सर्व शेतकरी बांधवांना काय संदेश तुम्ही देऊ इच्छिता बरं?
आजचा हा टॉपिक हा कोणाला भीती घालणे किंवा दडपण आणणे याच्यासाठी नव्हता. आपत्कालीन परिस्थितीत जर अशी घटना घडली तर घाबरून न जाता योग्य सोर्सेसद्वारे माहिती घेऊन, म्हणजे जे काय ऑथेंटिक सोर्सेस आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊन त्यांच्यासोबतच सल्लामसलती करून पिकांचं नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे.
खरंय.
भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या प्लॅटफॉर्म्सवरून आपल्याला पावसाचा अंदाज दिले जातात, पण त्याच्यापेक्षा शेतकरी बांधवांनी भारत हवामान विभाग यांच्या ऑथेंटिक संकेतस्थळावरून येणारी माहिती ही आत्मसात करणं गरजेचे आहे.
नक्कीच.
दुसरं म्हणजे पिकाचं नियोजन करण्यासाठी आपल्या कृषी विद्यापीठांमध्ये भरपूर वेगवेगळे शास्त्रज्ञ आहेत, त्यांच्याशी सल्लामसलती करणं अत्यंत महत्वाचे आहे. त्याच्यामुळे आपल्याला पिकाला लागणारे जे काही इनपुट्स आहेत यांचं कॉस्ट कमी होतं आणि उत्पादनात चांगली वाढ होऊ शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी ऑथेंटिक सोर्सेसचा वापर करून ऑथेंटिक माहिती घेऊन आपली शेती चांगली आणि पूरक करणं अत्यंत गरजेचं आहे.
नक्कीच सर, खूप महत्त्वपूर्ण असा संदेश तुम्ही शेतकरी बांधवांना दिलेला आहे आणि नेमकं मान्सूनचं आगमन आणि आपत्कालीन परिस्थितीत पिकांचं नियोजन नेमकं कशा पद्धतीने करायला पाहिजे याविषयी सविस्तर अशी माहिती तुम्ही शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि नक्कीच यंदा आपला हा मान्सून छान असा बरसेल आणि आपल्या शेतकरी बांधवांचं पीक उत्पादन हे खूप छान प्रकारे येईल अशी आशा आपण व्यक्त करूयात. आणि या खरीप हंगामासाठी आपल्या शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आणि मंडळी, आपल्याला जर यशस्वी असं पिकाचं नियोजन करायचं असेल तर आत्ता सरांनी जे आपल्याला सांगितलेले आहे की आपल्या विभागाजवळ जेही कृषी विज्ञान केंद्र असेल किंवा जे काही आपले विद्यापीठ असेल तेथील शास्त्रज्ञांचा सल्ला घेऊनच आपल्याला खरीप पिकांचं नियोजन करायचं आहे. आणि तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीने पाऊस पडणार आहे, जोही तज्ज्ञांनी आपला पेरणीसाठी किती मिलीमीटर पाऊस आपल्याला पाहिजे असतो त्यानुसारच आपण आपल्या पिकांचं नियोजन करायला पाहिजे. पेरणीची घाई आपण नाही करायला पाहिजे, नाही का? हा एकत्रित सर्व अंदाज घेऊन तज्ज्ञांशी सल्लामसलत करून आपल्याला खरीप हंगाम यशस्वी करायचा आहे. योग्य नियोजन जर तुम्ही केलं, चांगल्या अशा उपाययोजना तुम्ही केल्या तर नक्कीच आपलं आर्थिक नुकसान कमी होऊन आपल्या शेतीवरचा ताण देखील आपल्याला या माध्यमातून कमी करता येऊ शकतो आणि आपल्या पिकांचं उत्पादन देखील आपण वाढवू शकतो. तर पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांना खरीप हंगामाच्या खूप खूप शुभेच्छा. सर, तुम्ही ही महत्त्वपूर्ण माहिती आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवलीत त्याबद्दल मी समस्त शेतकरी बांधवांच्या वतीने आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, आत्ताच आपण मान्सूनचे आगमन आणि आपत्कालीन परिस्थितीत पीक नियोजन याविषयी Pritam Patil, आचार्य संशोधक विद्यार्थी, कृषी हवामानशास्त्र विभाग, कृषी महाविद्यालय यांची वैशाली वांगीकर यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. शेतकरी बंधूंनो, आता कार्यक्रमामध्ये आनंद घेऊया या गीताचा.
आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा. नव्या नवतीच बाई लकाकत रूपा, नव्या नवतीच बाई लकाकत रूपा, माखल गाऊन जणू हळदीचा लेपा, माखल गजून जणू हळदीचा लेपा, ओठी हसू पापणीत आसवांचा झरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा.
आजवरी यानं किती जपल जपल, काळजाचं पाणी किती शिपल शिपल. आजवरी यानं किती जपल जपल, आजवरी यानं किती जपल जपल, काळजाचं पाणी किती शिपल शिपल. चेतवून प्राण यानं दिला ग उभारा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करतया निघाल्या सासुरा, निघाल्या सासुरा. आला आला वारा. ये गळी माती आता ग ये गळी दुनिया, ये गळी माती आता ग ये गळी दुनिया. आभालाची माया बाई करील किमया, फुलल बाई पावसान मुलुख ग सारा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करतया निघाल्या सासुरा, निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करतया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा.
मंडळी, याबरोबरच आजच्या कार्यक्रमाची वेळ संपत आलेली आहे. तेव्हा कार्यक्रमातून मी शीतल निमजे सर्व शेतकरी बांधवांचा निरोप घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या शेत शिवार या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.